नमस्कार मंडळी, टेस्टी चवमध्ये आपले स्वागत आहे. पावसाचे दिवस चालू आहेत आणि या थंडीच्या दिवसात सगळ्यांनाच गरमागरम खायची प्यायची ही इच्छाही होतेच. चला तर मग आज आपण गरमागरम आरोग्यदायी पौष्टिक असे आपल्या शरीराला एनर्जी देणारे paya soup कसे बनवायचे ते बघूया. एक नंबर हे soup होतंय. चला तर मग हे soup कसं बनवायचं ते बघूया. आता paya soup बनवण्यासाठी मी येथे चार पाया असे कट करून घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पाया स्वच्छ धुवावे लागतात, कारण की यावरती छोटे छोटे बारीक केस किंवा घाण हे चिकट त्वचा असल्यामुळे चिकटून बसतात. त्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ घालणार आहोत. यामुळे या पायावरची घाण किंवा त्याचा उग्र वास असतो तो निघून जातो. थोडेसे मीठ घालायचं, चांगलं असं चोळून घ्यायचं. गव्हाच्या पिठामुळे काय होते, गव्हाचे पीठ चिकट असल्यामुळे व्यवस्थित ह्या पायावरची घाण जाते आणि तसेच केस वगैरे असतील तर निघून जातात. आता हे पाणी घालून आपण धुवून घेऊया. हे असं दोन तीनदा धुवून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित स्वच्छ होते पाय आणि उग्रवास निघून जातो. यामध्ये थोडासा लिंबू पिळून जरी तुम्ही धुतला तरी चालते. आता हे आपण धुवून घेतलेलं आहे, हे पाणी काढून घेऊया. आता हे आपण तिसऱ्यांदा धुत आहेत. बघू शकताय पाणी पण एकदम स्वच्छ असं दिसत आहे. आता आपण मटण पाया स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कांदा पण चिरून घेतलेला आहे, मसाले सर्व काढलेले आहेत. चला तर मग आता आपण फोडणी देऊया. भांडं चांगलं तापलेलं आहे. फोडणीसाठी पाया सूपला कायम तूप वापरतात. दोन चमचा तूप घेतलेला आहे. आता या खडे मसाले आपण यामध्ये घालूया. खडे मसालेमध्ये आपण काळी मिरी, लवंग, दालचीन, हिरवी वेलची आणि चक्री फूल आणि तमालपत्र घातलेलं आहे. सर्व साहित्य आम्ही तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिटेलमध्ये देऊ. हे खडा मसाल्याचा चांगला सारखं उतरायला पाहिजे तरच आपलं paya soup एक नंबर होतंय. आलं लसूण पेस्ट घालूया एक चमचा, हिरवी मिरची घालूया तीन तुकडे, कांदा पण बारीक चिरलेला घालूया. कांदा चांगला असा लालसर कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. हिरवी मिरची तुम्ही जर तिखट जर खात नसाल तर नाही घातली तरी चालते. लहान मुलांसाठी जर तुम्ही paya soup करत असाल तर हिरवी मिरची घालू नका. कांदा लवकर भाजण्यासाठी आपण मीठ घालूया, हळद, गरम मसाला एक चमचा, धने पावडर एक चमचा, जिरे पावडर एक चमचा. आता हे चांगले मसाले असे तेलात भाजून घेऊया चांगलं. हे मसाले चांगले तेलात भाजून घ्यायचे, कारण की या मसाल्यांचाच अर्क चांगला आपला पाया सूपमध्ये उतरतो. आता हे पाया आपण यामध्ये घालूया. चांगला असा हलवून घ्यायचं. आता हे आपण पाया घालून व्यवस्थित आपलं हलवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालूया. पाणी गरमच पाणी घालायचं, त्यामुळे चांगलं टेस्ट येते. हे paya soup चुलीवर शिजवायचं असेल तर वेळ लागतोय, पण टेस्ट एक नंबर होते. आता वरून थोडी कोथिंबीर घालूया. पाया सूपला पाणी घेताना भरपूर पाणी पहिल्यांदा घालायचं, कारण की जसे शिजल तसं हे पाणी आटतंय, त्यामुळे कमी होते पाणी, त्यामुळे आधीच भरपूर पाणी घालायचं. आता हे आपण चांगलं शिजवून घेऊया. खळखळून अशी उकळी आलेली आहे पाया सूपला. एक नंबर असं चुलीवर होते. पूर्वीच्या काळी लोक संध्याकाळी जसं चुलीवर तयार करून paya soup मंद विस्तवावर रात्रभर शिजत ठेवायचे आणि सकाळी उठून प्यायचे. आणि असं मंद विस्तवावर भरपूर वेळ रात्रभर शिजल्यामुळे मग सर्व मसाल्यांचा अर्क तसंच पायाच्या हाडांचा अर्क त्या पाया सूपमध्ये उतरत होता, त्यामुळे ते खूपच आरोग्यदायी असं soup तयार होत होतं. चुलीवर वेळ लागतोय पण एक नंबर अशी टेस्ट होते. जर तुम्ही कुकरमध्ये शिजवणार असाल तर सात आठ शिट्ट्या मारून जरी शिजवलं तरी एक नंबर होते. चला मग आता हे आपण चांगलं असं शिजवून घेऊया. बघू शकताय पाया शिजलेला आहे आणि पाणी पण आपण ह्याच्यापेक्षा जास्त ठेवलेलं, त्यातून निम्म झालेलं आहे पाणी. आता हे आपलं paya soup तयार आहे पिण्यासाठी. पाहू शकताय गरमागरम मटण paya soup आपलं तयार झालेलं आहे. कंबरदुखी, सांधेदुखीवाल्यांसाठी तर ह्या औषधाप्रमाणेच आहे. आणि या पावसाळ्यात थंडीत हे गरमागरम paya soup प्यायची मजा काही वेगळीच आहे. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी वाटली ही ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आमच्याशी कनेक्ट राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.